काय वाटतं, कोण होईल खासदार?
धंगेकर होतील असं वाटतं.
murlidhar mohol.
मी मस्त म्हणते, पण ज्याचं नशीब त्याचं.
मुरली अण्णांना भरघोस मताने आम्ही विजयी करणार आहोत.
धंगेकर येऊ दे, धंगेकर.
धंगेकर यायला पाहिजे.
कोणी असले तरी काही उपयोगाचे नाही आहेत आम्हाला.
नमस्कार, मी स्नेहल निमगिरे, mahatalksमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. निवडणुकीच्या रणधुमाळी चालू आहे आणि सर्वत्र लगबगीने प्रचार देखील चालू आहे. आज आपण बघू शकतो महाराष्ट्रामध्ये तिसरा टप्पा देखील मतदानाचा पार पडत आहे. अशातच आज आपण पुण्यातील भाजी मंडई येथे आलेलो आहोत आणि आता पुण्यातून तीन उमेदवार असून आता आपण येथील भाजी विक्रेत्यांचा कोणाकडे कौल जातोय, त्यांच्या समस्या काय आहेत, त्यांना काय वाटतं, त्यांच्या समस्या कोण सोडवू शकेल, त्यांना कोण पुण्याचा खासदार हवा आहे, आपण पाहूयात त्यांचा कौल. काय सांगाल, कोणाकडे कौल आहे नेमका? तीन उमेदवार आहेत पुण्यातून.
पुण्यामध्ये उमेदवार bjp, बीजेपीचा सीट लागणार murlidhar mohol. आणि प- समोरचा उमेदवार हा Congress चा असतो तरी Congress ची सीटं भारतात लागणार किती? हे देश पातळीवरचं का इलेक्शन आहे, ही विधानसभेची ग्रामपंचायतची नाही आहे, महापालिकेची नाही आहे इलेक्शन. ही तुमचं काम कुठं दिसतं? दिल्लीतलं काम दिसणार तुमचं, पुण्यातलं गल्लीबोळातलं काम नाही दिसणार.
कोण होईल खासदार मग?
धंगेकर सांगितलंय ना.
का बरं धंगेकर?
मी मस्त म्हणते, पण ज्याचं नशीब त्याचं.
मुरली अण्णांना भरघोस मताने आम्ही विजयी करणार आहोत.
काय वाटतं, तर दहा वर्षात मोदींची सत्ता आहे, तुम्ही कांदा विकायला आणलाय, कांद्याबद्दल काय बोलताल?
कांद्याबद्दल काय बोलणार, मोदी आल्यामुळं कांद्याचे भाव शंभर रुपये झाले नाही, पब्लिकला हवा तसा तीस रुपये पंचवीस रुपयात कांदा मिळतोय.
निर्यात बंदी आहे कांद्याला, त्याच्याबद्दल?
निर्यात बंदी म्हणजे आपल्या पब्लिकला कांदा खायला मिळावं ह्यासाठी त्यांचे प्रयत्न चांगले आहेत. बाहेर कांदा पाठवलं की कांद्याची भाव वाढणार, आपल्या देशातली पब्लिक नाराज होणार.
आता कसा आहे भाव शेतकऱ्यांकडून घेताना?
आत्ता शेतकऱ्यांकडनं घेताना अठरा ते वीस रुपये आणि बाजारपेठेत पंचवीस रुपये कांदा विकला जातोय. अजून काय पाहिजे?
शेतकऱ्यांना परवडतंय का?
शेतकऱ्यांनाही परवडतंय, आम्हालाही परवडतंय आणि खाणाऱ्यांना.
धंगेकर येऊ दे, धंगेकर.
का बरं?
अहो ते काम करतात आमचे, आम्ही दुसऱ्याला कधी भेटायला जायचो, हे जवळची जवळ असतात.
हा.
आवाज दिला समजा स्वतःला नाही जमलं तर दुसऱ्याला लावतात. हा हो, मग आता खाली येऊन जातात लोक, आम्हाला बरं वाटतं.
लावतात का? ते- ते येतात का?
काय ते पण येतात की.
झालेत ना काम?
हो, झाली की काम.
इथून पुढे होतील का मग?
होतील ना मग. नाही नाही झाल्या मग आम्ही पुढच्या पर्यंत मत देऊ का त्यांना? नाही देणार.
खासदार झाल्यावर काय अपेक्षा आहेत अजून त्यांच्याकडनं?
खासदार झाल्यावर घेऊ ना कामं करून त्यांच्याकडून, का नाही घ्यायचो? त्यांच्याकडूनच कामं करून घ्यायला पाहिजे, दुसऱ्याकडून कोणाकडून घ्यायचे करून?
कोणी असले तरी काही उपयोगाचे नाही आहेत आम्हाला, त्यामुळे आम्हाला काय विचारून उपयोग पण नाहीये.
का बरं तुमच्या
निवडून आले तरी काय उपयोग आहे आम्हाला? एक दिवस तरी आमची चूल पेटणार आहे का त्यांच्यानी? नाहीच. कष्टाशिवायच पेटणार ना. गरज असतील तेव्हा येतात, गरज संपली की कोणी दारात उभं राहत नाही.
आमच्या अपेक्षेने कमीत कमी धंगेकर यायला पाहिजे, कमी अधिक फरकाने का होईना पण यावा. माणसात राहणारा मनुष्य आहे, आमच्या समस्या जाणून घेणारा मनुष्य आहे, त्यामुळे त्यांनी आलं तर आम्हाला जास्त आनंद होऊ शकतो.
murlidhar mohol आणि vasant more देखील आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
मुरली अण्णा माणूस म्हणून खूप छान आहे, त्यात काही वाद नाही. जरी ते खासदार झाले तरी अपेक्षा त्यांच्याकडनं त्याच असतील.
धंगेकर होतील असं वाटतं.
का बरं?
त्यांनी आमच्यासाठी काम केले मंडईसाठी, लाईट दिली, सी सी टी व्ही कॅमेरे दिले.
हां. हां. हां.
ते सारखे येऊन बघत होते काय काय असं.
हां, हां, हां.
ते महत्त्वाचे होते म्हणजे पुतळा उभारलाय.
हां, हां, हां.
तसे हे दुसरे कुणी आलेच नाही कधी.
आलेच नाहीत अजून पण नाहीत आले.
अजून पण नाही आले कुणीच, फक्त तेच सारखे येत होते.
धंगेकर आम्हाला त्यांनी स- मदत केली.
हां. काय मदत केली?
नळाला पाणी नव्हतं, पाणी दिलं.
हां. हां.
अजून काय पाहिजे आपल्याला? तो बी आपल्यासारखा गरीबच आहे.
ravindra dhangekar.
काय कामं केली?
ravindra dhangekar स्वतःहून पहिल्यापासूनच काम करतात.
हां, हां.
विलक्षण व्हायच्या आधीपासून करतात.
हम्म, हम्म,
ते निवडून यायच्या आधी सुद्धा त्यांनी कामच केलेली आहेत.
हम्म. murlidhar mohol आणि vasant more यांच्याबद्दल माहिती आहे?
ते काय आपल्याला कल्पना, कारण ते आत्ताच नाव हे झाले.
हम्म.
ravindra dhangekar होते. त्यांनी आमच्या इथे कामं वगैरे केलेले आहेत भरपूर. ते आमच्या इथलेच आहेत पहिल्यापासून, त्यामुळं.
हां, हां, हां. हां.